जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने अ, बेवारस गेली दहा पंधरा वर्षापासून जी बेवारस पोलीस स्टेशनला असलेली वाहने, पंचेचाळीस वाहनांचा आपण लिलाव करणार आहोत. जे कोणी इच्छुक असेल त्यांनी लिलावाला हजर राहावेत आणि अ, त्यांनी सोबत येताना लायसन आणि आधार कार्ड घेऊन यावे.
अ, हा लिलाव कधी होणार आहे आणि साधारणतः कि- किती वाजेपर्यंत असणार आहे हा लिलाव?
हा लिलाव आपण अ, दहा तारखेला ठेवूयात. सकाळी दहा वाजता सुरू होऊन जाईल आणि दहापासनं एक अकरा बारा वाजेपर्यंत संपून जाईल.
एकूण किती वाहनं आहेत ह्या लिलावामध्ये?
पंचेचाळीस वाहनं टोटल.
त्याची किंमत कशी आपण ठरवतो, म्हणजे किंमत ठरलेली आहे की
त्याचं आर टी ओमार्फत आपण व्हॅल्युएशन काढून घेतो. ती प्रक्रिया झालेली आहे आपली.
म्हणजे म्हणजे जो घेणारा असेल त्याने अधिकची बोली लावल्यानंतर त्याला ते वाहन वाहन दिल्यानंतर पुढची कशी प्रक्रिया असते म्हणजे डॉक्युमेंटची?
हो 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 हो. अ, वाहन दिल्यानंतर आपण त्याचं तिथेच जागेवर जो कोणी जास्त लिलावामध्ये हे करतो त्याच्यानंतर आपण तहसीलदारांमार्फत, अ, तिथे तहसीलदार असतात त्यां किंवा त्यांचे लोक असतात, पंचांसमक्ष त्याचं स्क्रॅप वगैरे करून घेतो जागेवरती, की त्यांना नंतर त्या वाहनांचा पुन्हा उपयोग नाही करावा, त्यानिमित्त ती कारवाई करून घेतो. त्याच्यानंतर त्याला ते सोपवून देतो. त्याची जी अमाऊंट येते आपली ती आपल्या ट्रेझरीला जमा वगैरे करून शासकीय रक्कम म्हणून ती जमा केली जाते.